नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात आनंदाची बातमी, गेल्या अनेक दिवसांपासून आपण वाट पाहत होतो इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या वेळापत्रकाची, आणि हे वेळापत्रक मित्रांनो आता समोर आलेलं आहे. बोर्डानं आपल्या वेबसाईटवरती वेळापत्रक अपडेट केलेलं आहे. या वेळापत्रकाची PDF file हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही दहावी बारावी दोन्ही वर्गांच्या PDF file download करू शकता. पण आपण हे वेळापत्रक नीट समजून घेऊयात. बघा काय आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, पहिला जो पेपर आहे, आपण दहावीचा वेळापत्रक या ठिकाणी बघूयात. पहिला जो पेपर आहे 21 तारखेला, बोर्डानं मागेच सांगितलं होतं की 21 तारखेपासून पहिली परीक्षा सुरू होणार आहे, आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की 21 तारखेला जो पहिला जो पेपर आहे तो मराठीचाच असणार आहे. मागच्या वेळेस आपण बोललो होतो, तर मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड, तामिळ या ज्या काही भाषा आहे, पण आपला मराठी विषय आहे. महाराष्ट्रातले जे काही मराठी माध्यमाची जी मुलं आहेत त्यांचा आपला मराठी विषय असणार आहे. 11 ते 2चा वेळ असणार आहे. 11 ते 2च्या वेळेमध्ये पहिला पेपर 21 तारखेला मराठीचा असणार आहे. लागा कामाला विद्यार्थी मित्रांनो, लागा आता अभ्यासाला, कारण वेळापत्रक आपल्या समोर आहे. त्यानंतर पुढचा जर विषय विचार केला, दुसरा जो पेपर आहे या ठिकाणी, दुसरा पेपर 22 तारखेला लगेच आहे दुसऱ्या दिवशी. आता हा जो पेपर आहे, हे सगळे जे पेपर आहेत ते सगळे मल्टी स्किल वगैरे चे पेपर आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांचं टेक्निकल वगैरे असेल तर त्याच्याशी रिलेटेड हे विषय दिसतात I think. Okay, तर वेगवेगळ्या प्रकारचे हे विषय आहेत इथे. पुढे बघा, आपण पुढचा जर मुद्दा बघितला तर हा पेपर महत्वाचे जे पेपर आहेत त्यांचे टाइम टेबल बघूया. 24 तारखेला मराठीचा पुन्हा पेपर. आता मराठीचा परत कुठला, तर हा जो 24 तारखेला मराठीचा पेपर आहे हा सेकंड किंवा थर्ड लँग्वेज, जे इंग्लिश मिडियमची जी मुलं आहेत त्यांचा I think हा पेपर, त्यांचा पेपर असतो, म्हणजे थर्ड लँग्वेज, सेकंड किंवा थर्ड लँग्वेज जो पेपर आहे तो मराठीचा असणार आहे. ठीक आहे, परंतु मराठी मिडियमची जी मुलं आहेत त्यांचा जो पहिला पेपर असणार आहे तो आपला फर्स्ट लँग्वेज असतो, तोच आपला पहिला 21 तारखेला असणार आहे, हा आपला नाही आहे. परंतु हा जे सेकंड आणि थर्ड लँग्वेज आहे, ओके, मराठी पेपर. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा जो पेपर आहे 27 तारखेला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 27 तारखेला सेकंड आणि थर्ड लँग्वेज पेपर, त्याच्यामध्ये संस्कृत, ज्या मुलांचा संस्कृत विषय आहे त्यांच्यासाठी आहे 27 तारखेला संस्कृत विषय असणार आहे. सकाळी 11 ते 2 हा जो वेळ आहे तो संपूर्ण संस्कृत जो 80 मार्काचा पेपर असणार आहे लेखी, तो असणार आहे. आणि त्याच्यानंतर इथं संस्कृतचा अजून एक कंपोजिट संस्कृत जो आहे तो जो तुमचा 3 ते 5 या वेळेमध्ये आहे, आणि हा जो पेपर आहे तो साधारणतः 40 मार्काचा असतो. ओके, आणि बाकी इतरही पेपर आहे, गुजराती आहे, पाली आहे, इतर बाकी उर्दू वगैरे पेपर आहेत ते पण दिसतात या ठिकाणी आपल्याला, तर ते त्या त्या विद्यार्थ्यांनी बघून घ्यावे. आणि त्याच्यानंतर मग 1 तारखेला 1 मार्चला पेपर असणार आहे इंग्लिश, इंग्रजी विषय. डोक्याला ताप, बाप रे बाप आपल्याला वाटतो, परंतु पेपर सोपत असेल, काय टेन्शन घ्यायचं नाहीये. हा जो पेपर आहे आपला 1 मार्चला पेपर असणार आहे, कुठला, इंग्रजीचा पेपर आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण विचार केला तर संस्कृत नंतर डायरेक्ट 27 नंतर 28 तारखेला सुट्टी आहे आणि 1 तारखेला आपला पेपर असणार आहे. त्याच्यानंतर 1 मार्च नंतर पुढचा जो पेपर आहे आपल्याकडं 1 मार्च नंतर बघा इथं 3 मार्चला आपल्याला पेपर असणार आहे हिंदीचा. बघा 3 मार्चला हिंदी, हिंदीचा जो आहे तो सेकंड लँग्वेज बघा या ठिकाणी, सॉरी सेकंड आणि थर्ड दोन्ही लँग्वेज आहे त्या ठिकाणी, सेकंड थर्ड फर्स्ट हे तिन्ही लँग्वेज आहे. 11 ते 2 जो आहे तो 80 मार्काचा असणार आहे आणि 11 ते 1च्या दरम्यान मार्काचा जो पेपर आहे तो असणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी हा पेपर आहे आपला हिंदीचा पेपर 3 मार्चला होणार आहे, एवढं लक्षात घ्या. आणि हिंदी नंतर गणिताला एक दुःखाची बातमी ही आहे की गणित भाग 1 आणि भाग 2 या विषयांना अभ्यासासाठी तुम्हाला खूप कमी वेळ आहे. त्याच्यामुळे या कमीत कमी वेळांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. सुट्ट्या कमी आहेत. दरवर्षी जर आपण बघितलं तर गणित भाग 1 आणि गणित भाग 2 या दोन्ही पेपरला सुट्ट्या खूप साऱ्या असतात, परंतु या वर्षी सुट्ट्या खूप कमी आहेत. त्याच्यामुळे आत्तापासूनच आपल्याला गणिताच्या अभ्यासाला सुरुवात करावी लागणार आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी सुट्ट्या कमी आहेत, कारण बघा 3 मार्चला पेपर झाला की एकच दिवस सुट्टी आहे 4 मार्चची, आणि 5 मार्चला लगेच गणित भाग 1चा पेपर आहे आपला. मॅथमॅटिक बघा 11 ते 1 या दरम्यान 2 तासाचा हा पेपर आहे आणि त्याच्यानंतर लगेच एकाच दिवसाची सुट्टी आहे आणि 7 मार्चला लगेच गणित भाग 2चा पेपर आहे. त्याच्यामुळे दोन्ही पेपरला गणित भाग 1 आणि 2 या दोन्ही पेपरला आपल्याला सुट्ट्या खूप कमी आहेत, एक एकच दिवस सुट्टी आहे. त्याच्यामुळं आतापासून आपल्याला अभ्यासाला लागणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, 10 तारखेला म्हणजे इथं 7 नंतर 8, 9 2 दिवसाच्या सुट्ट्यांनंतर विज्ञान भाग 1चा पेपर आहे, सायन्स पार्ट 1चा पेपर आहे. इथे तुम्हाला 2 सुट्ट्या असल्याचं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, त्याच्यामुळे पुढे बघा पुढचा जो पेपर आहे आपला, त्याच्यानंतर 12 तारखेला आपला एक पेपर येतो. 12 तारखेला जो पेपर आहे, 12 तारखेला science and technology part 2 म्हणजे विज्ञान भाग 2चा पेपर आहे 12 तारखेला, म्हणजे 10 नंतर एकच दिवस सुट्टी, 12 तारखेला पेपर. आणि त्यानंतर इथे 15 तारखेला एक पेपर आहे. 12 नंतर जवळपास 13, 14 2 दिवस सुट्ट्या आहेत. कुठल्या पेपरला? इतिहास आणि राज्यशास्त्र, सामाजिक शास्त्रे भाग 1 म्हणजे इतिहास आणि राज्यशास्त्र या पेपरला आपल्याला जवळपास 2 दिवस सुट्ट्या असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि शेवटचा जो 17 तारखेला पेपर असणार आहे तो पेपर आहे आपला भूगोलाचा पेपर. हा 17 तारखेला शेवटचा पेपर आणि भूगोलाचा पेपर जो आहे तो 2 तासाचा पेपर आहे. एकंदरीत मित्रांनो हे वेळापत्रक अशा प्रकारे आहे. आता हे वेळापत्रक जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर काळजी करू नका, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही आता 10वी आणि 12वी हे दोन्ही वेळापत्रक आहे जी ती डाउनलोड करू शकताय. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या बरं का, अभ्यासाचं नियोजन करताना आता तुम्हाला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील, लक्षात ठेवाव्या लागतील, कारण आता खऱ्या अर्थानं आपली अभ्यासाची प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. कारण काही पेपरला आपल्याला कमी सुट्ट्या आहेत, काही पेपरला जास्त सुट्ट्या आहेत. तर लक्षात घ्या, ज्या पेपरला तुम्हाला खूप साऱ्या सुट्ट्या आहेत, जास्तीत जास्त सुट्ट्या आहेत, त्याचा अभ्यास थोडाफार राहिला तरी चालेल, परंतु ज्या पेपरला सुट्ट्याच खूप कमी आहेत त्या पेपरचा अभ्यास जो आहे तो आपल्याला आत्तापासून करावा लागणार. आता इथं जर बघितलं तर 21 तारखेला मराठीचा पेपर आहे. मराठीनंतर कदाचित हा मल्टी स्किलवाला हा जो पेपर जर तुमचा नसेल, 21 नंतर जवळपास काही मुलांचा हा मराठी सुद्धा नसेल, म्हणजे 21 नंतर डायरेक्ट आपला जो पेपर जर खऱ्या अर्थाने सुरू होतोय मराठी माध्यमाची मुलं, तर त्यांचा डायरेक्टली 1 मार्चलाच मला तर वाटतं डायरेक्ट 21 नंतर 1 मार्चला, म्हणजे किती दिवसांच्या सुट्ट्या आहेत. मराठी नंतर जर बघितलं तर इंग्लिश पेपर येतो आणि याच्या इंग्लिश नंतर तुमचा हिंदी पेपर आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा मराठी, हिंदी आणि इंग्लिश असे पेपर आहेत तर त्यांची तर मजाच आहे. कारण काय की मराठीचा पेपर झाल्यानंतर इंग्लिशच्या पेपरला तुम्हाला खूप साऱ्या सुट्ट्या आहेत. म्हणजे इंग्रजीच्या पेपरला तसं बघायला गेलं तर मराठी मीडियमच्या मुलांना खूप सुट्ट्या आहेत, ज्यांचा हिंदी नाही आहे त्यांचा, ज्यांचा हिंदी आहे, ओके. आणि ज्यांचा संस्कृत आहे त्यांना कदाचित आधी आहे एक 27 तारखेला वगैरे संस्कृतचा वगैरे काहीतरी पेपर दिसतोय, तरी सुद्धा 21 नंतर डायरेक्ट 27ला पेपर आहे. तर या प्रकारे आपल्याला नियोजन करावं लागणार. आणि त्याच्यानंतर मग हिंदी पुढचे जे सगळे पेपर आहेत बघा, 1 मार्च नंतर एकच दिवसाची सुट्टी, लगेच 3 तारखेला तुमचा जो पेपर असणार आहे तो सोमवारी 3 तारखेला लगेच तुमचा हिंदीचा पेपर असणार. त्याच्यानंतर एकच दिवस सुट्टी आहे, 5 तारखेला गणित भाग 1, परत एकच दिवस सुट्टी, 7 तारखेला तुमचा गणित भाग 2 असणार आहे. इथे एक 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 दिवस सुट्टी आहे, त्याच्यामुळे या विषयांचा अभ्यास जर आपल्याला चांगल्या प्रकारे करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा आजची व्हिडिओ खूप महत्त्वाची होती. हे वेळापत्रक पुन्हा पुन्हा बघा, जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना ही व्हिडिओ शेअर करा. आणि हे वेळापत्रक जर तुम्हाला पाहिजे असेल PDF फाईलमध्ये, दहावीचं सुद्धा बारावीचं सुद्धा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो लिंक दिले, तर तुम्ही लगेच डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करा आणि हे वेळापत्रक जे आहे ते डाउनलोड करा आणि त्या अनुषंगाने तुम्ही आता नियोजनाला लागा, त्या अनुषंगाने अभ्यासाला लागा. आणि जर गणित भाग 1 आणि 2 जर अवघड जात असेल तुम्हाला तर काळजी करू नका, आपला ॲप आहे Creative Math Marathi, या ॲपवरती मी एक कोर्स तुमच्यासाठी बनवला आहे, तर Creative Math Marathi या ॲपची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले. आणि त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो सुद्धा तुम्ही जॉईन करा. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.